हाय, हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती की ज्याचं नाव आहे हृदय कप्पा. तर आज मी कोणत्या विषयावर बोलणार आहे हे तुम्हाला चित्रातून तर समजतच असेल. तर चला चालू करू आपला व्हिडिओ, कंटिन्यू पाहत राहा. दिवाळीचं नाव घेताच मनात एक वेगळीच चमक निर्माण होते. त्या छोट्या छोट्या आठवणी आजही हृदयात कोरल्या गेल्या आहेत. लहानपणीची दिवाळी म्हणजे जणू काही जादूच होती. त्या दिवसांमध्ये जग खूप साधं होतं, पण आनंद मात्र अफाट होता. <laughs> शाळेत सुट्ट्या लागल्या की दिवाळीचा माहोल सुरू व्हायचा. घरात झाडाझडती सुरू असायची. आई, आजी सगळ्या कामात गुंतलेल्या आणि आपण फक्त फटाक्याच्या बॉक्सकडे डोळे लावून बसायचो. कोपऱ्यात ठेवलेल्या त्या जुन्या पेटीतले फुलबाजे, लवंग, बॉम्ब, अनार त्यांची चाचपणी करून आपण आधीच उत्साहात असायचो. बाजारात जायचं म्हणजे एक सणच असायचा. नवीन कपड्याची खरेदी, रांगोळ्यांचे रंग, मातीचे दिवे आणि आईबरोबर घेतलेलं सगळं सामान आणि त्या गडबडीतल्या छोट्या आठवणी. फुलभाजी हातात धरून उडवताना होणारी भीती आणि आनंद दोन्ही एकत्रच. पहिली दिवाळीची सकाळ. चल बाळा, अभ्यंग स्नान करायचंय. उटण्याचा सुगंध, तेलाचे थेंब आणि गार पाण्याची धार त्या क्षणी जणू अंगावर उजेड चढायचा. आंघोळ झाल्यावर नवीन कपडे, सुगंधी अत्तर आणि मग फराळ. सुगंध सगळीकडेच पसरलेला. चकल्या, करंज्या, लाडू, शंकरपाळी, चिवडा. आईच्या हाताची चव म्हणजे दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची चव नाही. दुपारी मंडळी येत गप्पा रंगायच्या. अरे, तुझ्या घरचा चिवडा भारी आहे, अशा कौतुकाच्या वाक्याने घरातला गडबडीतला दिवसही आनंदात जायचा. संध्याकाळी मात्र जादू सुरू व्हायची. अंधारात चमकणारे दिवे, अंगणभर रांगोळ्या, फुलभाज्या, भुईचक्र्या आणि आनंदाचे क्षण. मित्रमंडळी एकत्र जमून फटाके फोडायचे. कोणाची फुलभाजी जास्त वेळ पेटते याची स्पर्धा, हसणं, ओरडणं आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान.
रात्री आजी दिवा लावून म्हणायची, दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण आणि प्रकाश म्हणजे आनंद. त्या वाक्याचा अर्थ तेव्हा कदाचित कळत नसेल, पण आज समजतो. तो प्रकाश फक्त दिव्यांचा नव्हता, तो मनातला उजेड होता. आजच्या दिवाळीत फटाके आहेत, पण ती निरागसता नाही. गिफ्ट्स आहेत, पण ते आपले आपुलकीचे क्षण नाही. तरी सुद्धा त्या जुन्या आठवणी आजही मन उजळून टाकतात. जेव्हा त्या 2 दिवसांचा विचार करतो, तेव्हा मनात एकच भावना उमटते. किती साधी होती ती दिवाळी, पण किती सुंदर होती. दिवाळी ही फटाक्यांची नसते, ती आपल्या मनातील प्रेम आणि प्रकाशाची असते. आपण कितीही मोठे झालो तरी लहानपणीची दिवाळी तीच आपल्यासाठी खरी सुखाची दिवाळी आहे. तर कसा वाटला आजचा भावनिक व्हिडिओ दिवाळीचा, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हो, पूर्वीच्या काळी आपण म्हणजे आत्ताच्या जनरेशनमध्ये दिवाळी सध्या वेगळी आहे, पण आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपली दिवाळी कशी होती, तुमच्याही काही गोड आठवणी असतील तरी मला नक्की शेअर करू शकता कमेंटमध्ये. आणि हो, ही आठवण तुम्हाला कशी वाटली, ही दिवाळीची आपली लहानपणीची आठवण देणारा मी थोडा व्हिडिओ म्हणजे तुमच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न केला, तो कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.